मुक्ताईनगर येथे ऋषी पंचमी निमित्त पालखी सोहळा संपन्न. गुरुवर्य संत रामभाऊ पुजारीबाबा यांनी जोपासलेली सेवाभावी संस्था अंतर्गत रामरोटी आश्रमाद्वारे सालाबादप्रमाणे यावर्षीही ऋषीपंचमी निमित्ताने संत गजानन महाराज यांचे पालखीचे रामनामाचे गजरात रामरोटी आश्रम ते गजानन महाराज मंदिर भुसावल रोड, मुक्ताईनगरपर्यंत हरिभक्त परायण गुरुवर्य रवींद्र हरणे महाराज, उद्धव महाराज, पंकज महाराज, रतिराम महाराज, अनिल महाराज मराठे यांचे नेतृत्वाखाली भक्तमय वातावरणात मोठ्या उत्साहाने पालखी सोहळा काढण्यात आला. यावेळी संत गजानन महिला मंडळ, रामरोटी आश्रम सेवक व भाविक भक्त उपस्थित होते. संत गजानन महाराज मंदिरात दुपारी व संध्याकाळी दोघे वेळ आरती नंतर भाविकांना बेसक, पोळी, लाडू महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री संत गजानन महाराज मंदिरात सालाबादप्रमाणे दानदाते रामरोटी आश्रम व ज्येष्ठ नागरिक संघ, संत गजानन मंदिर सेवेकरी आणि आश्रमाचे आधारस्तंभ डॉ मराठे दादा, गायत्री हॉस्पिटल मुक्ताईनगर व इतर दहा दानशूर व्यक्तीकडून संयुक्तपणे पंचावन्न किलो मोतीचूर लाडू प्रसादाचे वाटप करण्यात आले होते. दिवसभरातील कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी रामरोटी आश्रम परिवार, ज्येष्ठ नागरिक संघ, संत मुक्ताई बहुउद्देशीय संस्था, संत गजानन महाराज मंदिर सेवेकरी, संत गजानन महिला मंडळ आदींनी परिश्रम घेतले. मधुकर भोई, Divya Maharashtra News, Muktainagar.